थारच्या मैदानाला गेलं ना, तिथं भरपूर जणांना अपेक्षा होत्या की भुंगा गुलालात राहावा, पण तिथं मला वाटतं गटामध्येच गाडी फॉल झाली.
हा थोडा गटामध्ये वासरू आपला उसाटण्याचा रायबा होता.
किती दिवसानंतर आज मैदानात आले भुंगा?
फॉर्च्युनरच्या मैदानाला बैल पळवला होता, तिथून बैल आज बैल निघाला.
आता विठ्ठल नानाशी बोलणं झालं का मुंबईची जोडी पलवायची त्यावेळेला आपण?
हा दादांचा आणि त्यांचा नानांशी बोलणं झालं असेल.
आज जो फेरा पळाला ना विमानसोबत, बघा खूप साऱ्या गाड्या पण झालेल्या आहेत तुमच्या विमानसोबत आणि आज फेऱ्यासाठी हा याला म्हणतात मैत्रीचा खेळ, काय बोला?
मैत्री हीच तर मैत्री बोलतात ना, दादाचा आणि आज्ञान शेठचा काही मैत्री जास्त आहे म्हणून ते एकामेकाशी कॉन्टॅक्ट चालू असतात त्यांचं.
जस्ट आता तुफानी फेरा विमानसोबत झालेला आहे, कसं काय ठरवून आलं ते सांगा ना. बरं, आणि त्याच्यानंतर आता बरीचशी लोकं वाट बघतात भुंगा कधी मैदानामध्ये येईल आणि मला वाटतं आज प्रेक्षकांच्यासाठी आणला होता.
प्रेक्षकांच्यासाठी आणला होता आणि आपल्याला बैलाला सराव व्यायाम म्हणून आपण बैलाला आज मैदानात आणला होता.
बरोबर. आता आज मला वाटतं फेरा बघितला असेल नानांनी लाईव्हवर पण, काय बोलायला आता नानांचा पण खूप जास्त प्रेम भुंगावर आहे.
हा बघितला असेल ना. नाही,
आणि आता फिटनेसचं त्याच्या कसं काय देखरेख केली जाते आणि खाद्यपदार्थामध्ये काय काय असतं त्याला आता दिनचारमध्ये दररोजच्या?
खाद्य तर आपलं समृद्ध कॅटल फीडचं रणराजा आहार, तो एक खुराक आहे.
नामदेव नमस्कार.
नमस्कार.
आज उसाटण्याच्या मैदानामध्ये भुंगाचं नियोजन झाला होता आणि जस्ट आता तुफानी फेरा विमानसोबत झालेला आहे, कसं काय ठरवून आलं ते सांगा ना.
हा फेरा 2 दिवसापूर्वी ठरला होता. दादाचा आणि माझं बोलणं झालं होतं. दादा बोलला आपण भरपूर दिवस आरामावरती आहे, त्याच्यानंतर आपण एक फेरा काढून घेऊ बोललो.
किती दिवसानंतर आज मैदानात आले भुंगा?
फॉर्च्युनरच्या मैदानाला बैल पळवला होता, तिथून बैल आज बैल निघाला.
बरोबर. नामदेव नमस्कार.
नमस्कार.
आज उसाटण्याच्या मैदानामध्ये भुंगाचं नियोजन झाला होता आणि जस्ट आता तुफानी फेरा विमानसोबत झालेला आहे, कसं काय ठरवून आलं ते सांगा ना.
हा फेरा 2 दिवसापूर्वी ठरला होता. दादाचा आणि माझं बोलणं झालं होतं. दादा बोलला आपण भरपूर दिवस आरामावरती आहे, त्याच्यानंतर आपण एक फेरा काढून घेऊ बोललो.
किती दिवसानंतर आज मैदानात आले भुंगा?
फॉर्च्युनरच्या मैदानाला बैल पळवला होता, तिथून बैल आज बैल निघाला.
बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर आता बरीचशी लोकं वाट बघतात भुंगा कधी मैदानामध्ये येईल आणि मला वाटतं आज प्रेक्षकांच्यासाठी आणला होता.
प्रेक्षकांच्यासाठी आणला होता आणि आपल्याला बैलाला सराव व्यायाम म्हणून आपण बैलाला आज मैदानात आणला होता.
बरोबर. आणि उसाटण्याचंच मैदान निवडलं कारण आजूबाजूला भरपूर सारी मैदान आहेत, त्याच्यामुळेच मैदानामध्ये, कारण कुठेतरी जे जे चाहते आहेत त्यांना पण बघायला मिळेल.
नाही, आज मैदान होता नाही तशी, म्हणून त्याच्यासाठी मैदानासाठी आणला डायरेक्ट. हा चाहत्यांना समजायला पाहिजे बैल आहे म्हणून.
बरोबर आहे. आणि बघा फेरा छान पळाला खूप. जो आजचा फेराचं नियोजन झालं मला वाटतं आज मिलिंद शेटणे मैदानामध्ये दादांचा एकदम मला वाटतं आता बिझी काम चालू आहे इलेक्शनचा, कधी मैदानामध्ये मिलिंद दादा येतील?
हा दादा तर बोलतात 3 तारखेनंतर, 2 तारखेला इलेक्शन आल्यानंतर बैल आपण बाहेर निघू, आपण शर्ती खेळायला निघू आपण.
म्हणजे कुठेतरी अजून थोडा दिवस अजून.
थोडे दिवस 10-15 दिवस फक्त.
बरोबर. आणि त्याच्यानंतर मग आता सराव पुन्हा फेरत पडणार आहेत का मग कसं काय?
नाही बघू आता दादा नियोजन करतील तसं
बरोबर आहे. म्हणजे कधी दादा नसलं तर मैदानामध्ये गुलालासाठी पण पळू शकतो.
पळू शकतो.
आणि आज जो फेरा पळाला ना विमानसोबत, बघा खूप साऱ्या गाड्या पण झालेल्या आहेत तुमच्या विमानसोबत आणि आज फेऱ्यासाठी हा याला म्हणतात मैत्रीचा खेळ, काय बोला?
हो, मैत्री हीच तर मैत्री बोलतात ना, दादाचा आणि आज्ञान शेठचा काही मैत्री जास्त आहे म्हणून ते एकामेकाशी कॉन्टॅक्ट चालू असतं त्यांचं, म्हणून आज फेरा पण जुळून आला आज.
बरोबर. आणि पहिल्यांदाच पळाली का ही जोडी?
पहिल्यांदाच पळाले.
पहिल्यांदाच पळाली ना? बरोबर आहे.
याच्या आधी पण नियोजन झालं होतं, पण त्याच्यामुळं पावसामुळं आम्ही नियोजन त्याच्यामुळं हे झालं.
नाही झालं. बरोबर. आता जो पंकज बघा कायमस्वरूपी मला वाटतं भुंगा ज्या ज्या वेळेला मैदानामध्ये निघतंय तर पंकज गाडीवर असतं आणि तिथं अनाउन्समेंट पण झाली की पंकजनी हे भुंगाच्या गाडीवर जावा, काय सांगाल?
हा, पंकज म्हणजे दादांच्या घरचाच लहान भाऊ म्हणून असं दादा त्याला संबोधतात, म्हणून दादांना जास्त पंकजवरती ना भुंगा पंकजच्या हातावरती थोडा जास्त चांगला बोलतो.
बरोबर आहे. थारच्या मैदानाला गेलं ना तिथं भरपूर जणांना अपेक्षा होत्या की भुंगा गुलालात राहावा, पण तिथं मला वाटतं गटामध्येच गाडी फॉल झाली.
हा थोडा गटामध्ये वासरू आपला उसाटण्याचा रायबा होता, तो थोडा आपला तास बाद झाला म्हणून गाडी थोडी बाद झाली, फॉल झाले.
बरोबर. तो नियोजन कसं काय झालं रायबाचा?
ते दादांचंच नियोजन दादाच केलं होतं त्यांचं, ते ते आपल्याला काही माहीत नव्हतं. मला फक्त बोलला उसाटण्याचा रायबा आणि आपला बैल भरून तुम्हाला इथून जायचं.
बरोबर. म्हणजे दोन्ही मुंबईचीच जोडी पळणार आणि बरोबर.
4 दिवस अगोदर मुंबईची जोडी 4 दिवस अगोदर घेऊन गेलो होतो.
आता विठ्ठल नानाशी बोलणं झालं का मुंबईची जोडी पळवायची त्यावेळेला आपल्या?
हा, दादांचं आणि त्यांचं नानांशी बोलणं झालं असेल.
आता आज मला वाटतं फेरा बघितला असेल नानांनी लाईव्हवर पण, काय बोलायला?
हा, बघितलं असेल नाना.
आता नानांचा पण खूप जास्त प्रेम भुंगावर आहे आणि अखंड मुंबईचा पण प्रेम आहे.
भरपूर प्रेम आहे, चाहते. आता हे बघा तुम्ही, हे भुंगा फॅन, आता यांनाच बोला चाहते आले म्हणून तसे येतात ना ते.
बरोबर आहे. आणि आता जसं फेरा पडलाय, आता पुढचं काही नियोजन दादा ठरवतील.
दादा बोलले घेऊन जा, तर घेऊन जाणार आम्ही मैदानामध्ये.
बरोबर आहे. विमानबद्दल काय बोलाल जोपाल?
विमानबद्दल बोलणार तेवढं कमीच आहे. आपले त्याच्याबद्दल आपली गाडी पण झालेली आहे, आता पैऱ्यात पण पळालो आपण, याच्या पुढे पैऱ्यात पण पळू आपण, गाडी पण होऊ शकते.
आणि गाडी पण होऊ शकते. बरोबर आहे. हाच खेळ आहे बघा,
ह्याच केलं आहे. एक बैल सांगूनला बैल कोणाला, कोणता पण बैल कोणाला निघू शकतो, त्याच्यामुळे आपण काय कोणाला काय बोलू शकत नाही.
तेच आहे ना. बरोबर आहे. आता तुम्ही फेरा काढायला गेलो होतं बघा, फेरा पण तुम्ही लवकर काढला. कुठेतरी प्रत्येक गाडा मालकाला लवकर येण्याची गरज आहे आत्ताच्या घडीला. जे काही गाड्या राहतात संध्याकाळी, काय बोलाल?
मग त्याच्याबद्दल तर चांगलं आहे, म्हणून मी दादाला बोललो गेल्यानंतर मैदानानंतर गेल्यानंतर मी लवकरच फेरा काढून घेणार. संध्याकाळी भरपूर गर्दी होते खाली, त्यामुळं गाड्या शर्ती होत नाही जास्त, त्याच्यामुळं कालोख झाल्यानंतर मग आपल्याला फेरा काढायला जमणार नाही, मग गाडा मालक एकामेकाची भांडणं बिंडणं होत राहतात, म्हणून दादाला बोललो मी लवकरच फेरा काढून घेणार.
बरोबर आहे. प्रवीण दादाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला?
मग प्रवीण दादाचं नियोजन म्हणजे काय टेन्शनच नाही. प्रवीण दा बोलला म्हणजे उसरण्याच्या मैदानामध्ये नियोजन पण चांगलाच असतो, चांगलंच नियोजन असतो.
चांगलंच नियोजन असतं. बरोबर आहे. आता बाकी संपूर्ण टीम नाही आली, बाकी
आता कसं दादांचं इलेक्शन चालू आहे, त्याच्यामुळं बाकीची पोरं सगळी तिकडे असतात.
तिकडेच असतं.
आता दादाने मला फोन करून सांगितलं घेऊन जायचं बैल, तो घेऊन जा बोलतो.
बरोबर आहे. आता भुंगा हा राहायला अंबरनाथलाच आहे का कुठे?
अंबरनाथला आपल्या याच्यावरती फार्म हाऊसवरती आहेत ना पोरं सगळी, सगळी पोरं, ही सगळी पोरं आपली चाहते आहेत, पोरं सगळी पूर्ण वेळेवरती सकाळी संध्याकाळी बैलाचे खाना पिणं सगळं तेच पोरंच करायला येतात.
फार्म हाऊसलाच आहे ना? म्हणजे कुठेतरी निस्वार्थ प्रेम करणारी सर्व मंडळी आहे.
हा दादा
शुभमचं काय बोलशील, कौतुक काय करशील?
आज शुभमचं करू तेवढं कौतुक कमीच आहे.
कायम शुभ.
शुभम बैलाची तशी त्याच्या घरचं काम करून परत दुधाचा धंदा करून परत आपल्या इकडं बैलाकडे पण लक्ष द्यायला येतो.
बरोबर आहे, बरोबर.
सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम असतो.
थोडीशी प्रतिक्रिया आपण शुभमची पण जाणून घेऊया. शुभम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
मी बघतोय ना, मुंबईचा कुठलाही मैदान असो किंवा घाटावरचं कुठलाही मैदान असो, भुंगाला पकडण्यासाठी तूच असतो, काय बोलशील?
नाही, भुंगा आणल्यापासून मी, नामदेव असो, रामदास असो, आमची सगळी टीम सगळी भुंगाच्या कायम सोबत असते.
बरोबर आहे. आता फिटनेसचं त्याच्या कसं काय देखरेख केली जाते आणि खाद्यपदार्थामध्ये काय काय असतं त्याला आता दिनचारमध्ये दररोजच्या,
खाद्य तर आपलं समृद्ध कॅटल फीडचं रणराजा हार तो एक खुराक आहे, परत बुलेट राजा एक आहे आणि कडबा कुट्टी हेच चालू आहे त्याला खाणं.
म्हणजे त्याचा या कसा रिझल्ट कसा आहे, काय सांगशील?
नाही, रिझल्ट त्याचा चांगला आहे. आता तुम्ही बघू शकता त्याच्या पळण्यावरती फरक आहे, बैलाला दम नाही लागत, फिटनेस येते.
बरोबर आहे. आत्ताच जस्ट पळून आले आणि थोडा पण दम नाही त्याला.
हां, दम नाही लागत त्याच्याने, बैल पाणी जास्त पितो.
बरोबर आहे. आता फेऱ्याबद्दल काय दोन शब्द बोलशील जो आज झाला त्याबद्दल?
फेऱ्याला तर मी जरा उशिरा आलो, मी काय फेरा बघितला नाही, पण पुढं बैल धरायला मी होतो.
म्हणजे फेरा पडला आणि तू आला.
हां, फेरा पडला आणि मी आलो.
बरोबर. कुठेतरी बघा, म्हणजे पुढं पकडण्याचं पण काम कायम तुझं असतो आणि आज तोच होतो तुझ्या हातात झाला लेट येऊन सुद्धा.
हां हां हां, तोच.
बरोबर आहे. आता काही नियोजन आता दादांना विचारलो, याच्यानंतर मिलिंद दादा ठरवतील कसं काय नियोजन असेल.
हां, सगळं काय नियोजन दादाच करतात.
दोन शब्द. बरोबर,
आम्हाला फक्त फोन करून सांगतात या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी बैल घेऊन जा.
बरोबर आहे,
आम्ही कधीच दादाला विचारत नाही पैरा कोण आहे कोण काय, आम्ही फक्त बैल भरतो आणि घेऊन येतो मैदानावर.
बरोबर आहे. भरपूर साऱ्या लोकांची डिमांड आहे भुंगा आमच्या बैलासोबत पळावा, काय बोलाल? आता दादा तर नियोजन करतीलच.
नाही, नक्कीच नक्कीच पळू. ज्याचा बैल भुंगाच्या कॅपॅसिटीने पळत असेल तर आपण नक्कीच एकदा भुंगा त्यांच्या पैऱ्यामध्ये पळू.
बरोबर आहे. कारण कुठेतरी एखादा जर टॉपचा बैल पळतो ना वासराला कुठल्या, तर नक्कीच तो वासरू पण उजिरात येतोय.
हा, नक्कीच मोठ्या बैलामध्ये जर वासरू पळलं तर वासरू नक्कीच उजेडात येतो. आपण पण प्रयत्न करू.
बरोबर. कालचं नियोजन आता तू तर आता लाईव्हवर बघितला, तरी लाईव्हवर बघताना कसं वाटतंय तुला आज नियोजन झालंय तो मैदानाचा?
नाही, गाडी पण चांगली पळाली आणि मैदानाचं नियोजन पण चांगलं आहे आणि उसाटणे कमिटी बोलावं तेवढा आभार कमीच आहे उसाटणे कमिटीचं, कारण की त्यांचं नियोजनच एकदम मस्त असतं.
उसाटण्याच्या मैदानाला मला वाटतं सर्वात प्रथम सर्वात मोठ्या बालद्यांची मला वाटतं शर्यत भुंगाची इथंच झालेली होती, काय सांगशील?
हां हां, पहिली शर्यत भुंगाची इथंच झालती, 21 बादल्यांवरती, आणि सायकल पण आपल्याला बक्षीस भेटलेलं.
पहिली शर्यत ती सर्वात मोठी.
हां, पहिलीच शर्यत, पहिलीच शर्यत.
बरोबर आहे. चला आता पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सुंदर असा फेरा पालाला.
तुम्हाला पण धन्यवाद.